अगं बाबा, ए घरचा खाणं म्हणल्यावर ते टोपीवाला बाबा बघ कसं काय काय हसते बघ ते. बघ ते किरकट कोपऱ्यात बसलंय ते बघ ते.
लय लांब बसलाय रे.
हे बघ, हे सरळ हा हो इकडं ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते दिसलं का?
कुठे? ते वय आहा, त्या अंगावर लाल शाल आहे ते वय, ते वय. ए पोरा साईड मार रे, पोरा साईड मार की पुढच्या पोरा साईड मार बघू. हा ये वय रे. असू दे रे, माझं जुनं खोंड आहे, राहू दे.
घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला सगळ्यांना आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे का? मुले आहेत ना, मग बोलवा ना. काय भारी पोरी नाचल्या रे. एक ऍक्शन मला नाही आवडली ती नाही का, ढा ढा ना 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 ना. त्या पोरी तुम्हाला तिघाला काय म्हणतात? मला नाही, मला नाही, तुम्हाला तिघाला म्हणतात घ्या काढून.
सोडून.
काय तुला काय वावडा आहे होय? फाजील मला सोडून द्या. या मुलींच्या प्रमुख बाई संगणी बोलतो. लहान तुम्हाला राहा व्यवस्थित बोलो मी. यस. पुष्पा, पुष्पराज मैं झुकूंगा नहीं साला. ये बाबा, आयो, किती मारले रे बाबा, देव तुमचा वाटुळ करील. या
परम.
नालायक, बेशरम, पाजी हरामखोर. त्याच्या आईला बरं झालं आतनं हंड्रेड पॅन्ट होती ती बी निघाली असं तर काय झालं असतं कोण असतो? कोणत्या जंगलातलं सुटून आलेला प्राणी होता कोण झालं? इथं आलाय सावे सावे करत. नालायक बेशरम पाजी. येणार ते हलकट आहे, जन्मताच भोगलं येते.
असं होय.
नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बोलले सगळ्या एवढ्या काढल्या.
सगळ्या मुली माझ्या. हो, एवढ्या झाल्यात मला त्या.
अयो, म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसायला लागला.
तब्येतच बरी नाही बघा माझी.
काय होतंय बालाला?
ताप, थंडी, डोकं.
गळतय नाक नाक नाक.
काय? हो, सर्दी पण आहे.
नशीब बाई तुमचं.
कस काय?
कशाला जाता दोरी हितच पंढरपुरी.
म्हणजे काय?
चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आले.
तुम्ही डॉक्टर आहात?
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात.
काय झालं? असं का?
हे आई शपथ.
एक माझी मुळी सेपरेट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची.
ठीक आहे,
मी तुम्हाला तपासतो, पण त्या स्कोपनी नाही, हाताने.
तपासा. मग चालेल.
आयुर्वेदिक आहे ना, या अवसरात या.
हो.
हो आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात.
हो हो
मनाला वाईट वाटून घेऊ नका.
का बरं?
तुम्हाला मी छोटंसं उदाहरण देऊ.
हा द्या ना.
हा तमाशा, तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा ना.
टीव्ही बघता?
रोज बघते. मग अहो रोज बघते मी.
सिरियल बघता? सिरियल त्याच्यामध्ये जाहिरात नाही का? जाहिरात ती बघता?
येते ना. मग हो हो
म्हणजे जाहिरात कोणती बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती. अहो एका मुलीनं बघला शेंट मारला तर त्याच्या मागं पन्नास पोरी चड्डी उपळतात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो?
बघतो बघतो.
बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो हे जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा एखादी ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या
हे का आता थोडं वापरा
लिक्विड नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे.
तरी पण थोडं.
बापरे, बिग प्रॉब्लेम,
काय झालं? बीट
कोणचा रे कोणचा
बिग प्रॉब्लेम.
बीट
कसला रे
बाई तुम्ही मुत्ताना फुडणं धरून निघतो का?
हा
कोणचा आजार होय?
निघतो. थंडी काय धूर निघतो, निघतो का नाही मंडळी सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो.
तू मुतल्यावर काय होते?
जाळ
जपून मुतव जाय वारपळ निघून.
का मग मी हागीच घालेल हागीच घालेल तर तुम्हाला तीन गोळ्या देतो आणि एक जाळी मुळी देतो.
मुळी कोण आहे?
लय गुणी मुळी आहे.
असं का?
हा, अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याचा रस गाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
घ्यायची, अशी चेचायची, घालायचा, घ्यायचा होय.
असू दे, मला बाथरूमच गावलं नाही. पण बाई काही म्हणा, इकडं आमचं तनतन चाललं होतं, पण तो तुम तुमच्या पोरींचा काही ठेका चुकला नाही.
काय झालं? काय झालं? हा ठेक्यातल्या आहेत त्या.
हा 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 त्यांचं बी तन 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 तन.
हा मग
ह्याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
सगळ्या कलाकार आहेत त्या.
खरं?
आणि मग इंस्टाग्राम फेमस आहेत त्या.
कोणची कला करते? आईच्या गावात
काय झालं?
इंस्टाग्राम फेमस तुमच्या पोरी, नशीब आपलं.
आणि मग हो हो
इंस्टाग्राम फेमस आहे पोरी. बोलवा ना, बोलवा ना.
बोलत आहे ना. अगं कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
What is this problem?
काय झालं?
Wow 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 wow, वागा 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 वागा.
yes त्या. हो, काय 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 काय?
नाही नाही, ते डायलॉग
हे इंस्टाग्राम असं वाका वाका आहे.
ते मला खाजवायला आलं होतं. ह्या कध्या.
यस त्या.
नमस्कार. काय नाव म्हणलं?
कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
कोमल, काजोल, प्रिया, पल्लवी.
पल्लवी नाव आहे तिचं.
काय नाव?
पल्लवी.
काय लेकराची शाळा नाही झाली म्हणून काना मात्र हुकतो.
असं होय?
पल्लवी बोलवी.
बोला ना, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणतात, मग तुमचं गाजलेलं कोणचं गाणं आहे तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ. पटलं का मित्रांनो तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते, हे असलं दिलं पटलं का तुम्हाला? अरे काय जंगल में शेर उंदीर घुसरण घुस निघाली.
काय झालं?
अरे हे काय इंस्टाग्राम फेमस आहे का?
हा, काय आवडलंय?
काय मोरणी पिसाला फुटलेला, काय हरण वायली, काय लांदुरी
ती कोण आहे?
लांदूर.
तिला म्हणा अंड देते का?
नाही, तिने तुला अंड दिला असत, पण त्याच्या अगोदर जंगलातल्या वाघाचं तुला
खाल्ला असत रे.
मग काय तू काय करतो?
तू काय करशील?
आणि ही साया कुणाला बी काठ मारते, कुणाला बी काठ मारते. अरे सगळं उठलेलं गार केलं.
काय झालं?
कार्यक्रम कार्यक्रम.
असं म्हणा.
अरे चढत चाललंय, चढतच गेलं पाहिजे. बरोबर आहे का नाही मंडळी? आम्ही सुद्धा सगळे इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सगळे मग कसलं काय दाखवा दाखवा दाखवा.
हे असलं पुळपुळीत नाही आमचं. बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळेल. उठा मी काढलेलं लेकर हो.
ऐ, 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 काय?
माझ्या साथीदार हो, माझ्या साथीदार.